तर मी वैयक्तिक सायकलवरती फिरणारा मुलगा आहे, गरीब कुटुंबातील एक शेतकरी मुलगा आहे. माझी इच्छाच नव्हती, माझ्या गाडीसुद्धा नव्हती टू व्हीलर, पण आज रोजी माझं लग्न झालेलं आहे. नमस्कार, मी अजय संभाजी ढाणे. तर मी एक शेतकरी मुलगा आहे आणि शेती करत असल्यामुळे मला मुली कोण देत नव्हते. त्यातून मी प्रयत्न करत राहिलो पहिल्यापासून की आज नाही झालं तर उद्या होईल, उद्या नाही झालं तर एक महिन्यानं होईल. इच्छाशक्ती ढासळून दिली नाही. आणि वैयक्तिक म्हणजे आपण समाजाला काय म्हणतो आपल्याला, त्याच्यापेक्षा आपलं मन आपल्याला काय सांगतंय हे आपण जाणं दृष्टीच्या कोणातून गरजेचं आहे. तरी मला इतर मुलांना, शेतकरी मुलांना हे सांगण्याची इच्छा आहे की कुणी खचून जाऊ नका. खचून गेल्यामुळे काय होतं, आपला मानसिक ताणतणाव वाढतो, त्याच्यामुळे घरच्यांना त्रास होतो, बाहेरच्यांना त्रास होतो. पर्यंत आम्ही पाहुणे रावळ्यांच्यात वगैरे भरपूर स्थळ पाहण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला कुठून प्रतिसाद मिळालेला नाही. हे शिवराज सर मला भेटले, त्यानंतर शिवराज सरांनी मला भरपूर सहकार्य केलं. असं सहकार्य मला कुठल्याही वधूसूचक केंद्रातून मिळालेलं नाही. हे असं म्हणजे मला वाटलं सुद्धा नव्हतं की माझं इतक्या लवकर स्पीडमध्ये लग्न होईल. मोजून मला वाटतं कितीही वय वाढलं तरी लग्न हे होईल. सरांची माझी गाठ पडली, तिथून आम्ही जर बोलणं झाल्यानंतर माझं मूळ निव्वळ 10 दिवसात लग्न झालेलं आहे. असं म्हणजे मला वाटलं सुद्धा नव्हतं की माझं होईल.
माझ्या लग्नासाठी शिवराज सरांनी खूप मनापासून प्रयत्न केले. गरीब असला तरी चालेल, निर्व्यसनी असावा असं वाटत होतं. असं काही नाही की शहरातलाच पाहिजे, गावाकडचे पण मुलं चांगली आहेत. माझं शिक्षण MA झालेलं असून सुद्धा मी 12वी शिकलेला मुलाची निवड केली आहे. तुफानों से डरकर नैया कभी पार नहीं होती.
कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.